ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, प्रत्येक राशीचे स्वभाव, गुणदोष जे काय आहेत ह्याच वर्षी कदाचित सांगेन, पुढच्या वर्षी पुढच्या याच्यामध्ये सांगायची काही गरज भासणार नाही, कारण हे अपलोड सगळ्या राशीमध्ये जे आता प्रत्येक व्हिडिओ आले त्याच्यामध्ये फक्त जसं काय आहे तेच सांगितलं, पण गुणदोष सांगणं सुद्धा खूप गरजेचं वाटतं आहे, त्यामुळेच मी आपल्यापर्यंत ते पोहोचवतोय. अभ्यासानुसार, आलेल्या अनुभवानुसार, आलेल्या जातकानुसार त्याचा अभ्यास करून जे जे काय बारा राशींचं मला सांगता आलं ते मी सांगण्याचा प्रयत्न केला. असं असेलच असं नाही, तुम्हाला ते पटेलच असं नाही, कारण हे सगळं ढोबळ मनाने लिहिलेलं असतं, एखादा ठराविक आढावा घेऊनच ते सांगितलेलं असतं. त्यामुळे परत नक्षत्रानुसार बदली होतात. कुंभ राशीचे नक्षत्र जसे शततारका आहे त्याप्रमाणे पुढचे नक्षत्र आहेत त्याप्रमाणे ते बदलत राहतात. ते तर आहेच नऊ चरण, आणि त्याचबरोबर चंद्र राशी आणि त्याच्यावर असलेल्या लग्न राशी बारा याच्यात सुद्धा ते डिवाइड होतं. त्यामुळे कदाचित सांगितलेल्या गोष्टी ह्या तंतोतंत जुळतीलच असं नाहीये, थोडा बहुत म्हणजे ढोबळ मनाने सत्यता आपल्याला जाणता जाणून घेता येईल. अजूनपर्यंत जर आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्याला आवडतंय काय असेल तर ते त्या ठिकाणी शेअर करा. एक स्वामी समर्थ श्री वा श्री गुरुदेव दत्त असा तरी एक आपण कमेंट करा, त्या ठिकाणी लिहा, कारण हे व्हिडिओज करताना खूप मेहनत घ्यावी लागते मित्रांनो, खूप काही अभ्यास करावा लागतो. एडिटिंग आहे किंवा आपल्याकडे मोठी साधनं नाही आहेत, मोठा कॅमेरा नाही, आपल्याकडे लॅपटॉप नाही आहे, म्हणजे टेलिप्रॉम्प्टर वगैरे असा मोठा प्रकार नाही आहे, पण कष्ट करून आपण ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. त्या कष्टांना एक वाव किंवा चीज म्हणून आपण एक लाईक तरी दिली तर आम्हाला काम करताना आणि चांगलं वाटेल आणि हुरूप येईल आणि चांगल्या प्रकारे आम्ही चांगले चांगले व्हिडिओ करून आपल्यापर्यंत पोहोचवू शकतो. चला तर सुरू करूया कुंभ राशीचे दोष वर्णन आणि गुण. आता ही रास ग्रहमालिकेतील जी बारा राशी आहे त्याच्यातली ही अकरावी रास आहे. काल पुरुषाच्या पत्रिकेमध्ये एकादश स्थानात ही रास पडते. ह्या राशींचे स्वामी स्वतः शनी महाराज आहेत आणि शनी महाराजांना न्यायाची देवता म्हणजे कोणावर कधी अन्याय व्हायला ही व्यक्ती देणार नाही, देत नाही, अशी ही न्यायाची देवतेची याच्यावरती पूर्ण कृपादृष्टी असते कुंभ राशीवर. शनी राशीला मी मकर आणि कुंभ या दोन्ही राशी प्रिय आहेत, पण त्यातल्या त्यात कुंभ राशीवर यांचं विशेष प्रेम असतं, म्हणजे जी काही त्याचीच शनींचीच रास आहे, त्यानुसार ह्या गोष्टी असतात त्या तुम्हाला सांगतो. आता ही शनी महाराजांच्या अंमलाखाली येणारी राशी आहे.
शनी महाराजांचे विशेष प्रेम या राशीवर आपल्याला प्रत्येक वेळी दिसून येतील आणि ज्योतिष सुद्धा संबंधित अनेक ग्रंथामध्ये या ज्योतिषामध्ये आढळून येतात आणि लिखाणामध्ये लिहितात लोक, ज्यांनी ज्यांनी कुंभ राशीबद्दल लिहिलेलं आहे किंवा राशी मालिकात काही पुस्तकं वगैरे तर त्यांचा त्यांनी हे मानलेलंच आहे की त्याकडे की शनी महाराजांचे विशेष प्रेम असलेली रास आहे, असे ज्योतिषांचे सुद्धा संबंध अनेक ग्रंथामध्ये आढळून येते. आता शरीर यष्टी या व्यक्तीची कशी असते, तर शरीर यष्टी त्यांच्या कुळानुसारच असते. ही व्यक्ती आपल्याला लांबच, ठेंगणी, जाड, पातळ असं असत नाही. तर गुरुच्या राशीखाली आणि शनीच्या राशीखाली जे जी लोक आहेत ना, ह्या कुळानुसार म्हणजे त्यांचे वाडवडील जे आहेत, आई वडील कसे आहेत त्यानुसार त्यांची रचना दैहिक ठरते. मग ते आई वडील लांब असतील तर त्याप्रमाणे लांब, रुंद असतील तर रुंद, बुटके असतील तर बुटके, सावळे असतील तर सावळे. परंतु ही काळी सावळी जरी व्यक्ती असली की नाही, गोरी असते त्यांच्या आता वर्णानुसार सांगितले ना, त्यांच्या कुटुंबानुसार आई वडील गोरे असतील तर मुलंही गोरे होतील. पण समजा आई वडील सावळे असतील आणि पोरं जरी सावळे असले तरी ह्या कुंभ राशीच्या व्यक्तीवरती एक वेगळं तेज असतं. तेज कसलं असतं तर ते प्रखरतेचं असतं. कुठली प्रखरता, तर मुळापासून लहानपणापासून ह्यांच्यावरती झालेले घडण जडण याच्यातून एक म्हणजे सोनं कसं आहे बघा, तुम्हाला माहिती आहे ना, सोन्याला उश गडमीमध्ये पा म्हणजे अग्नीत जितकं आपण घालाल तितकं ते तांबडं उतरतं, तसे यांना आधीपासूनच डोस शनी महाराजांच्या कृपेने मिळालेले असतात. त्यामुळे यांच्या चेहऱ्यावर थोडासा वेगळा तेज असतो. मानेवरील भाग शरीरापेक्षा थोडासा उठून दिसतो. केस शक्यतो यांचे केस दाट असतात, टक्कल लोक कमी असतात या राशीचे, आणि असले तरी केस मात्र त्यांचे दाट असतात. उंच शरीर, भारदस्त शरीराची रचना, पोट, तोंड, कंबर शरीराला साजणारे असतं. म्हणजे आभड दोबडी रास शक्यतो तुम्हाला कुंभ राशीचे पटकन दिसणं कठीण आहे. दिसते कधी माहिती आहे तुम्हाला सांगतो, कुंभ राशी आणि कुंभ लग्न जेव्हा असेल की नाही तेव्हा ती व्यक्ती वेगळीच दिसते. बुटकी असते, जाड असते, दात वगैरे बाहेर आले म्हणजे विचित्रच प्रकार थोडासा आपल्याला डरावना सुद्धा प्रकार या कुंभ राशीमध्ये दिसून येतो. प्रत्येक वेळी सुंदर असेल असंच नाही, तर शनीचा प्रभाव जास्त असेल. बघा मी काय सांगतोय, शनी लग्न, हा लग्नात शनी, शनीची रास कुंभ रास आणि लग्न सुद्धा कुंभ किंवा मकर असेल त्यावेळी या कटाक्षाने आपल्याला जाणून येतं. आता या राशीची लोक शक्यतो बोलताना वगैरे खंकारणे <clears throat> असं वगैरे करणे किंवा सतत बोलल्यामुळे औंढा गिळण्याचा त्रास किंवा गळ्यासंबंधी त्यांना त्रास होतो. आणि त्याचबरोबर हातवारे करून बोलणे, हातवारे करून बोलणे किंवा बोलताना एकाच वेळी दुसऱ्याकडे त्या ते प्रत्येक व्यक्तीचा आदर करतात म्हणून कदाचित डोळ्यात डोळे घालून बोलू शकत नसेल किंवा बोलत नाहीत, पण दुसरीकडे बोलून पटकन बोलणे, समोरच्या व्यक्तीशी बोलताना दुसरीकडे बघून बोलणे, चेहरा कदाचित देखणा, सगळ्याच राशींचा म्हणजे लग्नानुसार ते सांगितलंय चेहरा देखणा असतो, विद्याव्यसंगी असतात, बुद्धिमान असते, कावेबाज असतात, तत्वज्ञ असतात, म्हणजे तत्वाबद्दल गोष्टीचे एखाद्या गोष्टीचा सखोल अभ्यास करून त्याच्याबद्दल मत चांगल्या प्रकारे मांडत असेल आणि एखादा विषय त्यांना माहीत नसेल ना तर कधीच त्या विषयाबद्दल ते बोलायला जात नाही, त्याच्यात आर्ग्युमेंट करत नाही, त्या चर्चेमध्ये सुद्धा ते भाग घेत नसतील. पण त्यांना माहिती असलेला एखादा विषय असेल, त्यांना माहिती असलेला एखादा भाग असेल तर त्यात ते मुद्दामून बोलून दाखवतात. परलिंगीकडे व्यक्तीचे आकर्षण जास्त ठरते. आता परलिंगी म्हणजे कसं आहे, जर एखादी पुरुष असेल ना तर स्त्रियांकडे स्त्रिया त्यांच्यावर जास्त आकर्षित होतात.
स्त्रियाच कशाला, पुरुष सुद्धा कदाचित त्यांच्यावरती आकर्षित होतात. स्त्री असेल तर स्त्री सुद्धा त्यांच्यावरती आकर्षित होते, पुरुष सुद्धा त्यांच्यावरती आकर्षित होते. ह्या दोन्ही गोष्टी या कुंभ राशीच्या बाबतीत आपल्याला जाणून दिसतात. म्हणजे मित्र एक चांगली मैत्रीण अशी सुद्धा त्यांच्याकडे जीवलग मैत्रीण असते. एक मित्र सुद्धा इतका जीवलग असतो की एखाद्याला त्यांच्याबद्दल संशय सुद्धा येऊ शकतो, अरे नक्कीच हे मित्र आहेत की आणि काय यांच्यामध्ये संबंध आहे, अशी सुद्धा यांच्यामध्ये मैत्री असते. आता प्रत्येक वेळी या राशीला की नाही चांगले मित्र मिळतात. कुंभ राशीला समोरच्याला व्यक्ती समजून घेतो, त्यामुळे कदाचित समोरची व्यक्ती यांना समजून घेते आणि मित्र मैत्रीण यांना चांगले मिळतात. थोडेच मित्र असले तरी चांगले मित्र असतात, जास्त मित्र असले तरी चांगलेच मित्र असतात, पण जीवलग मित्र मात्र यांच्याकडे कमी असतात आणि त्यांच्यावरती त्यांना खूपच जीव असतो, असे मित्र असतात. आता यांना खाण्यापिण्यामध्ये की नाही सुगंधी पदार्थ, म्हणजे त्या पदार्थाला एक प्रकारची महक, सुंदरता, सुहास दरवळत असेल ना असे पदार्थ, म्हणजे त्याच्यामध्ये सुहासाचा म्हणजे वासाचं ऍड काहीतरी कंटेंट केलं असेल तर असे पदार्थ यांना जास्त आवडतात. दुधाचे पदार्थ यांना जास्त आवडतात आणि गोडही तितकंच आवडतं आणि तिखटही तितकंच आवडतं. आता तुम्ही सगळे म्हणाल की या कुंभ राशीबद्दल इतकं जास्त सांगतोय, खाण्यापिण्याबद्दल सगळ्या राशींचं सांगितलं सांगितलंय प्रत्येकाच्या राशीबद्दल मी सांगितलेलं आहे, तुम्ही बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल. तर त्यांना कसं आहे, गोड तर गोड, तिखट तर तिखट. उगाच तिखट पदार्थामध्ये गोड घातलं किंवा गोड पदार्थामध्ये काहीतरी तिखट किंवा मीठ घातलं तर त्यांना ते आवडत नाही, असाही प्रकार यांचा खाण्याचा असतो. आता आहार विहारामध्ये हे सवयीनुसार बदल करून घेतात. म्हणजे त्या ठिकाणी जर आपण गेलात तर तिथे काय आहे ते आत्मसात करणं किंवा तेच खाणं, हेच पाहिजे तेच पाहिजे असं यांचं असत नाही, तर त्यानुसार ते आहारामध्ये विहारामध्ये त्यानुसार ते बदल करून घेतात. आता कधी कधी काय होतं माहितीये, मूर्खाप्रमाणे लहान लहान गोष्टींवरती चिडचिड करतात, लहान सहान गोष्टींवरती सुद्धा चिडचिड करतात. हा यांचा एक मायनस पॉईंट आहे. छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण त्यांच्या लोकांच्यासाठी कदाचित त्या छोट्या छोट्या असतील, पण त्यांच्यासाठी त्या मोठ्या असतात. लोकांना दिसताना त्या छोट्या दिसतात, पण त्या खरंही एक एक वेळा त्या छोट्या छोट्या असतात. नंतर ते स्वतः जेव्हा विचार करतात ना, अरे मी उगाच याच्याबद्दल बोललो किंवा याच्या उगाच याच्याबद्दल चर्चा केली, तर लहान गोष्ट होते, नंतर कळतं. पण त्यावेळीचे वेळेचे गांभीर्य पाहून पटकन हे करत नाही. चार चौघात एखाद्याला बोलायचं असेल, चार चौघातच बोलून मोकळे होतात, ते नंतर बोलावं नंतर सांगावं असं त्यांच्या पटकन लक्षात येत नाही. ह्या थोड्या गोष्टी त्यांच्या चुकीच्या आहेत, त्यांना त्या कळतात, परंतु ते एक एक वेळा वळत नाही किंवा ते मुद्दाम कटाक्षाने ते टाळण्याचा प्रयत्न केला तरी ते त्यांच्याकडनं घडतच होतच. हा राशीचा स्वभाव आहे. आता ते चिडचिडपणाही कोणावरती करतात, सर्वांवरती ते करत नाही, हेही लक्षात ठेवा. येणाऱ्या जाण्यावरती ते करत, ज्यांच्यावर त्यांना प्रेम आहे, ज्यांच्यात सुधारणा व्हावी आणि ज्यांच्यासाठी ते लढत आहेत, लढत आहेत, कष्ट करत आहेत, अशाच गोष्टींबद्दल ते, अशाच लोकांवरती ते चिडचिड करतात. पण गावभर व्यक्तींवरती काय ते चिडचिडपणा करत नाही, अशाही गोष्टी यांच्यात दिसून येतात. आता यांच्या काय काय जे नुकसान होतात की नाही, यांच्या आळशी स्वभावामुळे होतात. आळशी स्वभाव काय, जे एखादी गोष्ट करायची तर ताबडतोब करणार नाही, त्याला वेळ देणार, थोड्या वेळाने करतो, नंतर करतो, नंतर करतो, नंतर करतो असं म्हणून कदाचित ती वेळ निघून गेलेली असते आणि ह्याच्या हातातून त्या गोष्टी निसटून गेलेल्या असतात. त्यांच्या आळशीपणामुळे अशा काही गोष्टीतून चांगल्या गोष्टी दवडतात, नुकसान होतं यांचं आळशीपणामुळे. थोडासा आळशीपणा यांच्यात असतो. आता आळशीपणामुळे जो नुकसान होणार आहे की नाही ते ह्यांच्या स्वतःचं वैयक्तिक असतात, दुसऱ्यांचं नुकसान ते त्यांच्या आळशीपणामुळे होत नाही किंवा दुसऱ्यांच्या आळसपणामुळे दुसऱ्यांचं नुकसान होत आहे, दुसऱ्यांचं नुकसान करतात असं नाही, तर ह्यांच्या आळसपणामुळे त्यांचं स्वतःचं नुकसान होतं. कठोर अंतःकरणाने हे वेळ आली तर निर्णय घेतात.
निर्णय घेण्यासाठी तत्पर असणारी ही रास आहे. एकाग्रता म्हणजे एकता प्रिय, यांना एकांत आवडतं, बंधू भगिनीपासून वेगळा व लांब राहण्याची यांना आवड असते. या राशीला माझ्या अभ्यासानुसार माता पिताचे प्रेम आयुष्यात कमीच मिळते, असतील तरी आई वडील असून दे किंवा नसून देत यांना यांच्यापासून दूर राहावं लागतं, किंवा ते असतील तर ते विचित्र वागणारे असतात किंवा यांच्या त्यांच्याशी पटत नाही. तर अशा काही गोष्टीमुळे या व्यक्तीला माता पित्यांचं विशेष प्रेम मिळत नाही, सर्वसाधारण किंवा कमीच यांना लाभते. उदाहरणार्थ आई वडील असेल तर लहानपणी त्यांच्यापासून दूर राहणे यांच्याकडे हे घडतं, त्यांचं प्रेम मिळणं. जवळ असून सुद्धा त्यांचं प्रेम मिळत नाही, विरोध असल्यासारखं त्यांना म्हणजे ते विशेष पाल्यावरती ते लक्ष देत नाहीत, अशाही गोष्टी घडतात किंवा अशा काही घटना घडतात असे आपल्याला दिसून येते. मुळातच या राशीच्या व्यक्तीचे असे बाळकडूच मिळाले आहे की एकांतात राहणे, खडतस खडतड प्रवास, शिक्षणात त्रास येणे, परिवारात सुखाचा अभाव असणे किंवा त्याचं सुख कमी मिळणे. आता यांच्यावरती घडलेले संस्कार, विचार, राहणीमान, बोलणे नेहमीप्रमाणे इतरांपेक्षा वेगळे असते आणि इतरांना खटकते, कारण यांना तो स्वभाव किंवा मिळालेली लोक, यांच्यावर घडलेली गोष्टी, संस्कार यालाही खूप प्राधान्य देतं कुंभ राशी, कारण ती ऍक्सेप्ट करणारी रास आहे. चांगली गोष्ट आणि वाईट गोष्टी सुद्धा ती लवकर आकलन करते, चांगली जितकी आकलन करते तितकी वाईटही ती आकलन करते. त्यामुळे कदाचित वाईट गोष्टींचा यांच्यावरती जर जास्त प्रभाव झालेला असेल तर तो कटाक्षाने यांच्यात तो जाणून सुद्धा येतो. परंतु एखाद्याबद्दल ते अन्याय कधीच करणार नाही. समोरच्या व्यक्तीची बाजू नीट ऐकून घेतील. एक काउन्सिलिंग करणे, एखादं मार्गदर्शन करणे, एखादे मित्र चांगले लाभणे किंवा मित्रांना चांगलं मार्गदर्शन करणे ह्या राशीला खूप चांगलं जमतं आणि त्यामुळे यांची ह्या राशीच्या लोकांचे लोक खूप आदर करतात. जर एखादा मित्र त्यांच्यामध्ये असेल तर चार चौघात तर ते मित्र एखादा कुंभ राशीचा त्यांचा असेल, एखाद्या व्यक्तीचा कुंभ राशीचा एखादा, तर त्याच्याबद्दल ते आदर करतील किंवा व्यसन करताना बोलताना सुद्धा त्याचा एक भीतीने, त्याच्या भीतीयुक्त आदरयुक्त भीतीने कदाचित त्याचा मान सन्मान जास्त करतील. असे सुद्धा त्याच्या मित्र आयुष्यात मिळतात आणि जे मित्र मिळतात त्यांना यांची उनी दोन्ही वाईट सगळं कळालं तरी त्यांच्याबद्दलचा आदर कधीही कमी होत नाही आणि कमी होण्यासारखी ही रास कधीही वागत नाही. हे मात्र यांचं विशेष आहे. आता पटकन बोलून जाणे किंवा पटकन बोलणे यामुळे कदाचित या व्यक्तींचे मित्र कमी असतात, ज्यांना पटत नाही त्यांच्यावर राहत नाही, परंतु हे खरं बोलतात आणि खरं बोलल्यामुळे कुठल्याही क्षेत्रामध्ये यांचे शत्रू जास्त असतात. कुठेही काम करून देत, कुठल्याही क्षेत्रात काम करू दे, एखादी चुकीची गोष्ट आहे पटकन ते बोलतात किंवा चुकीची गोष्ट आहे त्यामुळे ते सांगतात, त्यावेळी बरोबर बाजूचे लोक त्यांना हेरतात आणि त्यांच्यावरती त्यांना एकटा पाडण्याचा प्रयत्न करतात किंवा त्यांच्या विरोधात कटकारस्थान मुद्दा करायला लागतात किंवा त्याला विरोधी ठरवतात की हा पटकन हा बोलला. त्यामुळे प्रत्येक क्षेत्रामध्ये ह्या व्यक्तीला खरं बोलल्यामुळे मोठं नुकसान होतं प्रत्येक क्षेत्रामध्ये. मग नातेवाईक असून देत, कुटुंबातील इतर नाते असून दे किंवा इतर काही पाहुणे असून दे, याच्या सगळ्यामध्ये ही व्यक्ती एक वेगळी ठरते का तर पटकन बोलते. आता स्थायी स्वभाव असाच आहे असं नाही, तर त्याचं म्हणणं असतं की चुकू नये इतरांनी, आणि त्यांची चूक काय माहिती, त्यांना जितक्या लवकर कळतं, त्यांना जितकं लवकर समजतं तितकं प्रत्येकाला समजेल असं नाहीच आहे ना. त्यामुळे या ठिकाणी त्यांचं थोडंसं नुकसान होतं, कारण प्रत्येक वेळी प्रत्येकावर त्याच प्रेशराईजने ते बघतात किंवा त्याच प्रेशराईजने ते करावं असं त्यांना जे वाटतं ते चुकीचं आहे कदाचित.
तर त्याकडे त्यांनी लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आता एखाद्या गोष्टीचा यांचा जर अंदाज असेल किंवा एखाद्या गोष्टीबद्दल त्यांनी सांगितलं असेल, वर्तवणूक केलं असेल किंवा एखाद्या गोष्टीचा आढावा घेतला असेल तर त्यांचा तंतोतंत खरा ठरतो. त्या बाबतीत ते काउन्सिलिंग करणार किंवा बघणे किंवा एकाग्रताने शिकणे आणि त्याच्यावर अभ्यास करणे यांचं चांगलं असतं. त्यामुळे त्यांचे अंदाज सहजासहजी चुकीचे ठरत नाही. त्यांनी एखादी व्यक्ती जरी बरोबर नाहीये किंवा व्यक्ती अशीच वागते किंवा ही व्यक्ती अशी करेल असा जर त्यांनी अंदाज ठरवला असेल ना, तर नक्की त्या बाबतीत त्यांचा त्या बाकीच्या ज्ञानाने, त्यांच्या अनुभवाने ते ठरतं चांगल्या प्रकारे आणि कळतं सुद्धा. आता ह्यांना मिळालेलं जे ज्ञान आहे ना, त्या ज्ञानाचं कधीच कुठे पाजर करत नाही. मोठेपणा इतर राशींसारखे मोठे मोठेपणा करून मला कळतंय, मला कळा कळतंय, मी सांगतो बोलतो असं कळा, याचा ज्ञानाचा कधीच इतर गोष्टीत ते पाजर पाड पाजणार नाहीत, पा म्हणजे प्रसार मोठा करायचा नाही. परंतु ज्ञान आणि तत्वज्ञान यांची यांची यांना आवड असते, अभ्यास असतो, यांचं उत्तम मार्गदर्शन असतं. एक जीवलग जीवलग मित्र म्हणून यांच्याकडे प्रत्येक राशीची लोक बघतात आणि असा दृष्टिकोन असतो. त्या व्यक्तीला बघितल्यानंतर कुंभ राशीच्या व्यक्तीला प्रत्येकाला वाटतं की ही व्यक्ती सुद्धा आपल्या आयुष्यात असावी. कदाचित त्यांचं वागणं, बोलणं किंवा राहणं या बाबतीत असं घडतं. तर मनासारखी एखादी गोष्टी न झाल्यास, न पटल्यास पटकन निराश होते आणि निराश होऊन घेऊन ती पटकन बोलून जाते आणि हे निराशपणा यांच्या चेहऱ्यावरती पटकन कळतं. जर कुंभ राशीची व्यक्ती रागावली असेल किंवा मनाविरुद्ध घडलं असेल तर पटकन त्याच्या चेहऱ्यावरती राग दिसून येतो. आणि प्रेम असेल, एखादी गोष्टी आवडली असतील तर प्रत्येक स्मित हास्य, एक आतून येणारं हास्य त्यांच्या चेहऱ्यावर ते दिसून येतं. अशाही गोष्टी यांच्या चेहऱ्या, पण थोड्या थोड्या राशींच्या हा हा अजिबात काही कळून येणार नाही त्यांच्या मनात काय आहे हे चेहऱ्यावर कळून येणार, परंतु कुंभ राशीचं मात्र कटाक्षाने दिसून येतं. स्पष्ट वक्तापणा, फटकळ बोलणे यामुळे यांना मित्र थोडेसे कमी असतात. यांच्या क्षेत्रामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये विरोध यांचा वाढत राहतो, परंतु हे कोणालाही न जुमानता आपले काम सतत करत राहतात, आपल्या कामामध्ये हे यश मिळवतात, नाव लौकिक करून दाखवतात. कुटुंब परिवार या सुखाचा यांना काहीसा अभाव नेहमीच असतो. म्हणजे कुटुंबातील व्यक्ती यांचा यांना अभाव वाटतो, आपले असून सुद्धा त्यांना त्यांच्यामध्ये परकेपणा जाणवतो, कारण जाणवतो, कारण आधीपासून त्यांना बाळकडू तसं मिळालेलं असतं. यांचा हटवादी स्वभावामुळे आणि कोणाचं न ऐकणं ह्या स्वभावामुळे कदाचित यांना खूप त्रास सुद्धा होतो. परंतु थोड्या काळामध्ये यांचे स्वभावानुसार यांनी घेतलेले निर्णय हे त्यांना लाभतात. प्रत्येक वेळी लाभतातच असं नाही, पण ते लाभतात. कामाच्या ठिकाणी सुद्धा यांच्या वर्चस्वामुळे गुप्त शत्रू, हितशत्रू वाढत राहतात. एखादा समजा आपण एखाद्या बँकमध्येच आहात, कमी दर्जाची नोकरी आहे, परंतु आपलं टॅलेंट पाहून घेऊन आपले वरिष्ठ सतत आपल्यावर जळत राहतील, आपले सहकर्मी आपल्यावरती सतत जळत राहतील. आपण शिक्षक आहात तर शिक्षकामध्ये जर कनिष्ठ असाल तरी आपल्यावरती बाकीचे लोक जळत राहतील. म्हणजे काय ना काहीतरी आपल्याबद्दल लोकांच्या मनात एक प्रकारची घृणा, अरे हा लांबून येऊन बाहेरून येऊन असं म्हणजे कसं सांगतो, म्हणजे पाठी येऊन किंवा लहान असून याच्यात इतकं मोठं वर्चस्व, म्हणजे त्याला हाणून पाडण्यासाठी आपल्याला प्रत्येक वेळी आपल्या क्षेत्रामध्ये गुप्त शत्रू असणारच, हे माझं ठाम मत आहे. तर काही काही अनुभवामुळे तुम्हाला सांगतो, काही काही जातकांनी सांगितल्याप्रमाणे तर त्यांनी ते किती चांगलं काम करणार असून ते चांगलं करतातच काम, त्याबद्दल प्रश्न नाही, पण ते गुप्त शत्रू हे तयार होतात कशासाठी, तर त्यांना ते वर्चस्व मिळत नाही, ह्यांना ते वर्ष जास्त वर्चस्व जास्त मिळतं म्हणून. परंतु हे जातक स्त्री असो किंवा पुरुष असो, वरील सर्व गोष्टीचा आढावा घेतलात कटाक्षाने आपल्याला ह्या मी सांगितलेल्या गोष्टी या स्त्री किंवा पुरुष जातकामध्ये जाणून येतात. शनी महाराजांचा मूळ स्वभावात सत्यस्थिती जाणून न्याय निवाडा करणार आहे. आपले कोण परके कोण हे वेळोवेळी समजणार आहे, जाणीव करून देणार असल्यामुळे शनीच्या साडेसातीचा काळामध्ये सुद्धा आपल्याला चांगला अनुभव या गोष्टीचा आलेला आहे. आपण ज्या ज्या व्यक्तींना मदत केली, ज्या ज्या व्यक्ती पुढे येण्यासाठी मदत केली किंवा ज्या ज्या व्यक्तींचा आदर केलाय ना, त्या व्यक्तींना ते वाटतंय की आपण भीतीमुळे करतात, तर आपण त्यांना भीतीमुळे करत नाही, आदरामुळेच आपण त्यांना आदर देताय किंवा मानताय. परंतु त्यांना काय वाटतंय, भीतीमुळे करताय, तर भीती त्या राशीला असत नाही, नसून दे, त्याबद्दल काही चिंता नाही. परंतु आपलं काम आपण प्रामाणिक करत राहा. आपल्याला कोणी वाईट म्हणो बरं म्हणो ह्यांच्या सर्टिफिकेटसाठी आपण कधीही लागत नाहीत. आपल्याला जे काही करायचं ते करतात आणि करून दाखवतात आणि आपण यामध्ये श्रेष्ठ ठरतात. आता जाणून घेऊया ह्या राशीचा स्वभाव तर आपण जाणून घेतला, गुणधर्म जाणून घेतला, हे आपल्याला पटेलच असे नाही. चांगलं जे म्हटलंय तितकं आपल्याला पटू शकतं, जे काय वाईट सांगितलंय तुम्हाला पटणार नाही. हा सगळ्या राशींचाच गुण आहे, मला त्याचा चांगला अनुभव आहे. त्यानुसार आपल्याला जर पटलं तर नक्की लाईक करा. खाली स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त काहीतरी आपली कमेंट असून द्या आपल्या आशीर्वाद स्वरूपात.